सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर हिंगणा या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. येत्या 10 दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 7027 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 810 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 14137 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 476 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 21206 क्विंटलची, कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 700 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 2 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1733 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 1050 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 14,000 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1631 रुपये, तर सर्वसाधारण दर 1180 रुपये.